दोन हजार अकरा बाराची अंशकालीन निर्देशक डावलून पी एम श्री रेणाजोई शाळेवर अ, त्यां- रेणाजोई शाळेवर ते बोगस नियुक्ती केली आहे. बी ओ साहेब या तक्रारीबद्दल कसलाही न्यायनिवाडा करत नाहीयेत. अम, पाच सहा दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार सुधारित धोरण त्यांनी रा- राबवले नाही. अतिनि अतिथी निर्देशक पद हे रद्द झालेले असूनही त्यांनी अं, तरीही त्यांनी त्या शाळेवर संबंधित कला निर्देशक अ, कस काय कार्यरत केलं आहे. सादरील प्रकरणाची दोन नऊ दोन हजार पंचवीस तक्रार दाखल केली आहे, तरीही याबद्दल आमचे कसल्याही B O C O E O यांनी अ, कसलीही दखल घेतलेली नाही. त्याबद्दल आमचं आमरण उपोषण केलेले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहोत.
तर जीवितहानी झाली त्याची?
आम्ही त्यालाही सामोरे जायला तयार आहे. तत्कालीन हा तत्कालीन मुख्याध्यापक आणि बीओ हे जबाबदार राहतील त्यांना.
धन्यवाद.